एका त्रिकोणाच्या बाह्यकोनाच्या मापाचे गुणोत्तर चारास पाचास सहा आहेत, बरोबर आहे. कसे आहे? चारास पाचास सहा आहेत. सर्वात लहान आंतरकोनाचं माप विचारलं आहे. व्यवस्थित समजून घ्यायचा प्रश्न कुठला आहे, कशाशी संबंधित आहे, बरोबर ना. त्याच्यामध्ये दिसते तेवढंच आहे का की त्याच्या पाठीमागं अजून काही आहे, बरोबर ना. म्हणजे एका मार्कासाठी आपल्याला काय काय माहीत पाहिजे हे सर्वात जास्त समजून देणारा हा प्रश्न आहे, लक्षात घ्या. मार्क एकच भेटणार, पण एका प्रश्नासाठी, एका मार्काच्या उत्तरासाठी आपल्याला काय प्रिपरेशन करावी लागतं हे या प्रश्नापेक्षा चांगलं दुसऱ्या कुठल्या प्रश्नामध्ये समजणार नाही, लक्षात घ्या. कारण प्रश्न कसा आहे, एका त्रिकोणाच्या बाह्यकोनाच्या मापाचं गुणोत्तर दिलं, बरोबर ना. त्रिकोण आला म्हणजे भूमितीशी संबंध आला, अर्थातच त्रिकोण आला म्हणजे भूमितीशी संबंध आला. हा त्रिकोण मी या ठिकाणी काढला, ठीक आहे ना. त्रिकोणाच्या बाह्यकोनाच्या मापाचं गुणोत्तर चारास पाचास सहा आहेत. सर्वात लहान, बघा गोष्ट कशी झाली आहे, त्रिकोणाच्या बाह्यकोनाच्या मापाचं गुणोत्तर आणि प्रश्न विचारला आहे सर्वात लहान आंतरकोनाचं माप किती, समजलं ना. दोन वेगळ्या गोष्टी आहे. हे परवाच्या कार्यशाळेमध्ये शिकवल्या जाणार आहेत बहुभुजाकृतीमध्ये, ठीक आहेत ना. आज तर तुमचं होऊन जाईल, आता शिकवलं तर परवा दिवशी, याचं काही काम नाही आता, ठीक आहेत ना. तर चार्ट देणार आहे मी, त्याचं लक्षात घ्या. बघा काय म्हटलं आहेत, कारण संकल्पना प्रश्न गुणोत्तर प्रमाणाचा आहे, गुणोत्तर प्रमाणाचा आहे तो या प्रकरणात त्याच्यासाठी आला कारण रेशो दिला आहे, बरोबर ना. बाकी काही नाही, गुणोत्तर प्रमाणामध्ये त्याच्या प्रॉपर्टीज गुणोत्तर प्रमाणाच्या एवढ्याच आहे, फक्त गुणोत्तर दिला. अदरवाईज तो प्रश्न शंभर टक्के ह्या भूमितीमध्ये कन हे होतो, कन्व्हर्ट होतो, ठीक आहे ना. म्हणजे भूमितीमध्ये त्रिकोणाची संकल्पना माहीत पाहिजे, मुळात बहुभुजाकृतीची संकल्पना याच्या पाठीमागे हे लक्षात घेतलं पाहिजे. त्रिकोण हे वेगळं चॅप्टर झालं, ठीक आहे ना. एका मार्कासाठी काय माहीत पाहिजे लक्षात घ्या. एका त्रिकोणाच्या बाह्यकोनाच्या मापाचं गुणोत्तर चारास पाचास सहा आहेत, सर्वात लहान आंतरकोनाचं माप किती, सर्वांनी लक्ष द्या, ऑनलाईनवाले पोरं सुद्धा लक्ष द्या चांगलं, ठीक आहे. लिहून ठेवा काही मुद्दे. काय म्हटलं आहेत, चारास पाचास सहा, बरं गुणोत्तर कशाचं दिलं, बाह्यकोनाचं. विचारलं काय, परत एकदा गुणोत्तर कशाचं दिलं, विचारलं काय, आंतरकोनाचं. मग तुम्ही कसं मांडणार तुमच्या वेळेनं, सांगा बरं मला. समजा हात तुम्हाला सोडवायचा, सांगा खरे वन एटी नाही का, नाही सांगा ना, तुम तुम्हाला वाटलं ते तू पूर्ण मनातली भडास काढून टाकायची बॅचमध्ये, जे जे चुकीचं बरोबर जे काय असेल ते, पण लवकर लवकर एवढा वेळ नका लावू. सांगा काय माहीत पाहिजे, बाह्य कोणाचं माप विचार, गुणोत्तर दिलं आणि आंतरकोनाचं माप, पूर्ण प्रॉपर संदर्भ पहिल्यांदा लक्षात घेऊ, मग प्रश्नाकडे लक्ष द्या सर्वांनी. हा सदर प्रश्न जो आहे लक्षात घ्या, हा सदर प्रश्न सदर प्रश्न हा बहुभुजा कृती यामधील आहेत, लक्षात घ्यायचं. बहुभुजाकृतीशी संबंधित आहेत, बहुभुजाकृतीशी संबंधित आहेत हे लक्षात ठेवायचं. ओके, कशाशी संबंधित आहे? बहुभुजाकृती. तो त्रिकोण हा सेकंड पार्ट आहे. मुळात आपल्याला प्रकरणाची सिस्टम समजून घेत असताना आधी काय शिकलं पाहिजे हे माहीत पाहिजे, लक्षात आलं का? बहु म्हणजे जास्त, भुजा म्हणजे बाजू, कृती म्हणजे आकृती, बरोबर ना? म्हणजे आता मला सांगा, कुठल्याही दोन बाजूपासून किंवा रेषाखंडापासून कुठली आकृती तयार होईल का? जबरदस्तीनं होईल का? समजा याच्यापासून मला बंदिस्त आकृती तयार का होईल का? हो का होऊ शकत नाही? असं करतो, याला वाकून असं लिहितो, होते काय? नाही. जमते का असं? नाही. तर कमीत कमी तीन आणि जास्तीत जास्त किती अशा बाजू लागतील? एखादी बंदिस्त आकृती तयार होण्यासाठी कमीत कमी तीन, जास्तीत जास्त किती ना? म्हणजे सर्वात लहान बंदिस्त आकृती ज्याला बाजू आहे, ज्याला कोन आहे, अशी म्हणजे त्रिकोण. हे लक्षात येत आहे. म्हणून जगातली सर्वात मोठी सॉरी सर्वात लहान बहुभुजाकृती जी पहिल्यांदा येत असेल ते त्रिकोण आहेत, हे लक्षात आलं ना? म्हणजे सर्वात लहान बहुभुजाकृती कुठले आहे? बोला, कुठले आहे? त्रिकोण. हे तर क्लिअर आहे काय तर? कारण सर्वात आधी त्रिकोण तयार होईल की नाही? कारण किमान दोन रेषाखंडापासून तर तयार होऊ शकत नाही. मिनिमम तीन बाजू, तीन रेषाखंड, तीन कोन असेल तर आपली एक रचना त्या ठिकाणी तयार होऊ शकते, बरोबर आहे? म्हणजे त्रिकोणासारखी रचना त्या ठिकाणी तयार होऊ शकते. हा त्रिकोण झाला, तसाच या ठिकाणी चौकोन सुद्धा मी काढलेला आहे, लक्ष द्या सर्वांनी. चौरस, चौकोन जो काय असेल तो. पहिल्यांदा बहुभुजाकृतीची संकल्पना लक्षात घ्यायची, कारण याची थिअरी मी परवाला लिहून देणार आहे, फक्त पहिले लक्षात घ्या. काय, कुठल्याही बहुभुजाकृतीचे बाजू घड्याळाच्या दिशेने, लक्षात ठेवायचं, घड्याळाच्या दिशेने एकाच दिशेने वाढविल्या असता, घड्याळाच्या दिशेने किंवा उलट दिशेने वाढविल्या असता, उलट दिशेने याला वाढवतो, फक्त लक्ष द्या बरं, उलट दिशेने याला याला वाढवतो, ठीक आहे. घड्याळा कुठल्याही बहुभुजाकृतीच्या बाजू घड्याळाच्या दिशेने घटीवत किंवा प्रतिघटीवत वाढविल्या असता त्याच्या प्रत्येक आंतरकोनाशी, जसं की हा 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 हा, इथे पण चार कोन भरले, म्हणजे प्रत्येक आंतरकोनाशी एक संलग्न एक संलग्न बाह्यकोन तयार होतो, जसं की एक्स, वाय आणि झेड. क्लिअर आहे? झाला बाह्यकोन तयार? मुद्दा क्लिअर आहे? स्वाभाविकच आहे, बरोबर ना? बरं, हे बाजू वाढविल्यानंतर ती अशी अशी जाते काय? ती कशी स्ट्रेट राहील ना? आणि हे स्ट्रेट झाल्यामुळं कुठल्याही बाजू जेव्हा आपण वाढवितो तेव्हा आंतरकोनाशी संलग्न बाह्यकोन तयार करतो, तेव्हा हे दोन एकमेकांचे रेषेजोडीतील कोन असतात.
क्लिअर आहे का? कसे असतात? रेषीय जोडीतील कोन. आणि रेषीय जोडीतील कोणांच्या मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश असते. समजलं? किती असते? एकशे ऐंशी अंश असते. ठीक आहे ना. चौकोनाबद्दल सुद्धा समजून घ्या. एक, दोन, तीन, चार. आता हे चार जे कोन तयार झाले हे प्रत्येक आंतरकोनाशी संलग्न एक बाह्यकोन तयार करतो. बरोबर आहेत ना? मुद्दा क्लिअर आहे. जर पाच बाजू पाच कोन घेतले तर पंचकोन तयार होईल. सहा बाजू सहा कोन तयार घेत घेतले तर षटकोन तयार होईल. तसं सप्तकोन, अष्टकोन आणि हे वाढतच जाणार. समजलं ना? पॉईंट क्लिअर आहे. बहुभुजाकृती संकल्पना अशी आहे जी त्रिकोण आणि चौकोन या दोघांच्याही आधी शिकलं पाहिजे. लक्षात घ्या. मुळात गणित, बुद्धिमत्ता, भूमिती या तिघांचं समायोजन करत असताना प्रकरणाचा सिक्वेन्स, प्रायोरिटी हे पहिले समजलं पाहिजे. लक्षात घ्या. आधी काय घेतलं पाहिजे? त्रिकोण, बहुभुजाकृती यामध्ये बहुभुजाकृती प्रायोरिटीवर आली पाहिजे, कारण त्याच्यातले हे प्रकार आहे, बरोबर ना? म्हणजे बहुभुजाकृतीचा सर्वात लहान प्रकार त्रिकोण आणि मग त्रिकोणाचे सहा प्रकार, बाजूवरून तीन आणि कोणावरून तीन. दुसरा प्रकार चौकोन, मग त्याचे प्रकार समजून राहिलं सर्वांना. म्हणजे ज्याला आपण प्रकरण म्हणून पाहतो तर मुळात ते दोन्ही प्रकरण कोणाचा भाग आहे? तर बहुभुजाकृतीचा भाग आहे. समजलं ना? बरं, दोनच संकल्पना बहुभुजाकृतीच्या संदर्भात तयार होतात. कुठल्या? पहिली, बहुभुजाकृतीशी बाजू वाढविल्यानंतर त्याच्या आंतरकोनाशी, प्रत्येक आंतरकोनाशी संलग्न एक बाह्यकोन तयार होतो. हे क्लिअर आहे? एक एक पॉईंट पकडायचा. क्लिअर आहे? आणि तो आंतरकोन आणि तो बाह्यकोन जे लगतचे आहे ते एकमेकांचे रेषीय जोडीतील कोन असतात आणि त्यांची बेरीज एकशे ऐंशी असणार. हे क्लिअर आहे? पहिला मुद्दा. दुसरा जो की फायनल आहे लक्षात ठेवायचा, कुठला? तर बहुभुजाकृतीच्या प्रत्येक प्रत्येक एक्स वाय झेड एक दोन तीन चार प्रत्येक बाह्य कोनाचं माप हंड्रेड पर्सेंट हे एकशे तीनशे साठ अंश असते. ठरलेलं आहे. किती असते? तीनशे साठ ठरला, वाढत नाही. जसं की त्रिकोणाच्या आंतरकोनाचं माप हे एकशे ऐंशी असते तिन्ही, चौकोनाच्या आंतरकोनाच्या मापाची बेरीज तीनशे साठ असते, पंचकोन असेल तर पाचशे चाळीस होणार, ते लक्षात घ्या, वाढत जाणार. समजलं ना? क्लिअर होत आहे? परंतु बाह्यकोन किती मोठ्या बाजू येऊ द्या, बाह्यकोनाच्या मापाची बेरीज ही सर्व बाह्यकोनाच्या मापांची बेरीज ही शंभर टक्के तीनशे साठ अंशच असते, ठरलेलं आहे. समजलं ना? क्लिअर आहे का? किती असते? तीनशे साठ अंशच असते. हा मुद्दा पहिले क्लिअर करा. कळलं सर्वांना? झालं. आणि याला नाव आहेत म्हणजे बहुभुजाकृतीच्या बाह्य कोनाची बेरीज, लक्षात ठेवायचं, बाह्य कोनाची बेरीज, बाह्य कोनाची बेरीज हे किती असते? तीनशे साठ अंश असते. ठरलेलं आहे, ठरलेलं आहे. आणि आंतरकोनाच्या मापाची बेरीज, आंतरकोनाच्या आंतरकोनाच्या मापाची आंतरकोनाच्या मापाची बेरीज ही नाही टू एन मायनस फोर नव्वद या सूत्रानं निघते, लक्षात ठेवायचं. यांचा अर्थ होतो बाजू, तीन बाजू आहे तर तीन दोन्ही सहा वजा चार उरले दोन, नऊ दोन्ही अठरा एकशे ऐंशी त्रिकोणाचे आंतरकोन.
चार बाजू आहे म्हणजे चौकोन, चार दोन्ही आठ, आठ वजा चार चार, नऊ चौक छत्तीस, तीनशे साठ. हे वाढत जाणार, परंतु बाह्यकोनाची बेरीज वाढेल का? नाहीत. म्हणजे हा झाला पहिला मुद्दा लक्षात ठेवायचा, बरोबर आहे. ह्या दोन संकल्पना या ठिकाणी फार महत्त्वाच्या असतात, जे की आपल्याला या ठिकाणी माहीत पाहिजे. याला मी थोडं बारीक करून इथे लिहितो, लक्षात घ्या. आता या ठिकाणी काय दिलं, त्रिकोणाच्या बाह्यकोनाच्या मापाचं गुणोत्तर, लक्षात घ्या. समजा समजा बाह्यकोन अनुक्रमे चार एक्स, सहा एक्स आणि सॉरी सहा एक्स असे असतील, क्लिअर आहेत. आणि बाह्यकोनाच्या मापाची बेरीज किती असते, तीनशे साठ असते. म्हणजे चार एक्स प्लस पाच एक्स प्लस सहा एक्स is equal to किती, तीनशे साठ. समजलं सर्वांना? म्हणजेच काय, सहा चार दहा पाच, पंधरा एक्स is equal to किती, तीनशे साठ. म्हणजे एक्स is equal to किती, तीनशे साठ भागेला बोला पंधरा. म्हणजे एक्स is equal to किती, पंधरा दोन्ही तीस म्हणजे चोवीस. म्हणजे याचा अर्थ म्हणून बाह्यकोन नीट लक्षात घ्यायचं, म्हणून बाह्यकोन अनुक्रमे चोवीस गुणिला चार एकशे चौवेचाळीस अंश, बरोबर आहे. शहाण्णव, हां चोवीस चौक शहाण्णव, व्हेरी गुड, शहाण्णव, चोवीस पंच एकशे वीस आणि चोवीस सखा आता एकशे चौवेचाळीस अंश. हे क्लिअर आहे सर्वांना? झाले, भेटले माप. हे कोण भेटले, बाह्यकोन भेटले. हे कोण भेटलाय, बाह्यकोन. लक्षात ठेवायचं, हे भेटले आपल्याला बाह्यकोन, ठीक आहे ना. थोडं परत जाऊ आणि इथं लक्षात घेऊ, नीट लक्षात घ्यायला मी घेतो परत समजण्यासाठी म्हणून, ठीक आहे ना. चला, हा त्रिकोण आहे, नीट लक्षात घ्यायचं, हा त्रिकोण आहे. सपोज याचे प्रत्येकाचे बाह्यकोन आपल्याला भेटले, समजा किती भेटले, शहाण्णव भेटला, समजा एकशे वीस भेटला आणि समजा एकशे चौवेचाळीस भेटला, समजून राहिलं. आणि त्याच्या आंतरकोनाच्या मापाशी ते किती असतात, एकशे ऐंशी बेरीज असते. हे क्लिअर आहे. विचारलं काय, सर्वात लहान आंतरकोनाचं माप किती. मग मला काय म्हणायचं, संदर्भ सापडला ना. हे जर दोन रेषीय जोडीतील कोन असतील तर ज्या बहुभुजाकृतीचा किंवा ज्या ज्याचा बाह्यकोन सर्वात जास्त त्याचा आंतरकोन सर्वात लहान, ज्याचा बाह्यकोन सर्वात जास्त त्याचा आंतरकोन सर्वात लहान. काय करावं लागेल तुम्हाला, तीनशे साठमधून माय एकशे ऐंशीमधून मायनस करावं लागेल ना. एकशे ऐंशी मायनस छत्तीस म्हणजे हा असणार या ठिकाणी, सॉरी एकशे ऐंशी मायनस एकशे चौवेचाळीस म्हणजे हा असेल छत्तीस. एकशे ऐंशी मायनस शहाण्णव किती असेल हा, चला पटकन चौऱ्याऐंशी. आणि एकशे ऐंशी मायनस एकशे वीस किती असेल, साठ. म्हणजे ज्याचा बाह्यकोन सर्वात मोठा त्याचा आंतरकोन सर्वात लहान आला. पॉईंट क्लिअर आहे. आणि ज्याचा बाह्यकोन सर्वात लहान त्याचा आंतरकोन सर्वात मोठा असेल. हे क्लिअर आहेत ना? आपली मापं लक्षात आली सर्वांना? परत एकदा लक्षात घ्यायचं आहे. हा किती आला आपला, चौऱ्याऐंशी, हा साठ आणि हा सर्वांना क्लिअर आहेत का? म्हणून नि-, नियम काय आहेत की हे झाले बाह्यकोन, त्याची बेरीज किती असते तीनशे साठ, हे ठरलेलं आहे. म्हणजे यावरून प्रत्येकाचं एकशे ऐंशीमधून जर माप मायनस केलं तर शंभर टक्के, म्हणजे याचा अर्थ आंतरकोन इथं जागेवर घेऊ आपण, आंतरकोन एकशे ऐंशी मायनस शहाण्णव किती, चौऱ्याऐंशी. एकशे ऐंशी मायनस एकशे वीस साठ, एकशे ऐंशी मायनस एकशे चौवेचाळीस म्हणजे सर्वात लहान आंतरकोन किती मापाचा आला? छत्तीस मापाचा आला. इथे छत्तीस चुकीनं थोडंसं तीनशे साठ झालेलं आहे. हे सर्व करेक्शन करून देतो. साठ अंश, हे नव्वद अंश, हे तीस अंश आणि हे आहे सॉरी छत्तीस अंश. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी किती माप आहे त्याचा? छत्तीस अंश. या ठिकाणी बहुभुजाकृतीची संकल्पना सर्वांना समजली, क्लिअर आहे सर्वांना? हां,
हे जे कोन काढले त्याचं बाह्य ते बाह्य कोनाची बेरीज आहे ती तीनशे साठच असते.
शंभर टक्के तीनशे साठ, चार कोटी पाच अनंत बाजू असू द्या, कारण ती जसा जसा बाजू एक्सपांड होत जातील त्याचे बाह्य कोणाचे मेजरमेंट जे आहेत हे वाढणार नाही. आंतरकोनाचं कसं राहतं, हा आंतरकोन त्रिकोण आहेत ना, तीन बाजू आहेत, तर जेव्हा तीन कोन तयार झाले, बरोबर आहेत ना, तेव्हा या ठिकाणी आणि चौकोन जर तयार झाले तर बाजू चार, आकृतीची साईज वाढली, आतमधल्या कोनाचा व्याप वाढेल, त्याचा विस्तार होईल, कारण त्या ठिकाणी माप वाढत चाललं. परंतु बाह्य कोनाच्या बाबतीत या ठिकाणी फिक्स आहे की त्याच्या प्रत्येक बाह्य कोनाच्या मापाची बेरीज ही शंभर टक्के एकशे टक्के किती असते? तीनशे साठ अंश. त्याला चार काटकोन असं म्हटलं जातं, लक्षात घ्या. आणि आंतरकोनाचं माप यानुसार निघत असतं. हे सर्वांना समजलं इथपर्यंत? ही बहुभुजाकृतीची संकल्पना होती. आपण याला थेरीमध्ये कन्व्हर्ट करू, फक्त याचा फोटो घेऊन घ्या पहिल्यांदा.
सर, कोणता पण कोन ना?
हम्म.
तर ते तीनशे बाह्य कोणा.